हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, julali gath g या मालिकेचा एक नवीन झणझणीत प्रोमो आपल्याला पाहायला मिळतोय. खरं सांगायचं झालं तर सावीला धैर्य आणि इरा या दोघांवरती प्रचंड संशय आलेला असतो आणि संशयाचं कारण म्हणजे ते दोघं एकत्र बोलताना सावीला सापडतात. त्यात सावीला एक मेसेज येतो की तुम्ही इकडे खूप एन्जॉय करताय, पण तुमचा नवरे मात्र तिकडं वेगळीच मजा करतोय. त्यामुळे संशय दोघांवरही मात्र आहे आणि तिला आधीपासूनच इरा ही त्यांच्या आयुष्यात खटकत असते, कारण इराची ढवळाढवळ सावीला आवडत नसते. पण आता याचं खोटं कारण म्हणत धैर्य देखील सावीवर चिडतो आणि तो रुसून बसतो. आता बायको नवऱ्याला मनवणार नाही तर कोणाला? आणि सावीचं तर धैर्यवर खरं प्रेम आहे. भले धैर्याचं इरावरती प्रेम आहे, पण अजून त्या गोष्टी सावीसमोर आलेल्या नाही आहेत. आणि त्याच अनुषंगाने सावी एका प्लेटवरती सॉसनी सॉरी असं लिहिते आणि ती प्लेट धैर्यसमोर आणून ठेवते. धैर्य त्या गोष्टीलाही मान्य करत नाही आणि तो तरी देखील सावीवरती चिडूनच असतो. मग पुढे सावीने त्याची रूम इतकी सुंदर सजवलेली असते आणि सगळीकडे सॉरी सॉरी असं लिहिलेलं असतं. त्यावर देखील धैर्य मानत नाही. तो सावीवर रागवून बाहेर निघून जाणार तोपर्यंत सावीचा तोल जातो आणि धैर्य तिला पकडतो. दोघे एकमेकांच्या मिठीत येतात आणि दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. सावीला तोपर्यंत छान वाटतं, पण नंतर धैर्य भानावर येतो आणि त्याला माहीत असतं की आपल्याला सावीवर चिडायचं आहे, रागवायचं आहे आणि अजून देखील तिला आपण माफ करायचं नाही असं म्हणतो आणि तो तिथून बाहेर निघून जातो. सावी इकडे मनाशी ठरवते, काहीही झालं ना तरी मी सावी मुजुमदार आहे, तुमचा हा राग मी शेवटपर्यंत घालवून राहणारच असं म्हणते आणि मग नव्या तरकिबी शोधायला ती सुरुवात करते. खरं तर चिडायला पाहिजे ते सावीने धैर्यवर, कारण धैर्य सावीला फसवून इरा बरोबर आहे. दामिनीचं ऐकून दामिनीच्या म्हणण्यानुसार तो वागतोय, पण हे सगळं सत्य सावीसमोर या काही दिवसांमध्ये येणार का हे पाहणंच रंजक ठरणार आहे. आणि त्याचसाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील julali gath g ही मालिका बघायची आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहेत, म्हणजे असे अपडेट्स तुम्हाला शेवटपर्यंत मिळत राहतील.